नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. कालचा व्हिडिओ बघितल्यानंतर बऱ्याच मंडळींनी विचारलं की ताई तुमची तब्येत बरी आहे का, काळजी घ्या, कामं काय कायमची होतच राहतात. तर मंडळी माझी तब्येत जी आहे ती पहिल्यापेक्षा म्हणजे बऱ्यापैकी बरी आहे, पूर्ण नाही म्हणता येणार पण बऱ्यापैकी. तर सध्या आराम जो आहे तो पूर्ण आरामच चालू आहे. गोठ्यातली जी सगळी काही कामं आहेत, मग चाऱ्याची असो किंवा बाकीच्या इतर काही कामं असो, तर ते सगळे तृप्तीचे पप्पाच करताय. बघा आता चारा घेऊन आले. हा आले पप्पा, हे बघा. आणि नेपियरच्या स्टिकचं पण कटिंग चालू आहे, कारण ऑर्डर कंटिन्यू चालू आहे. तर सगळं तृप्तीचे पप्पा एकटेच करतायत. नेपियरचं कटिंग पण करायचं, पार्सल पॅकिंग करायचं, परत ते पार्सलला संगमनेरला जाऊन टाकून पण यायचं. त्याच्यानंतर गोठ्यातलं पण सगळी कामं सध्या तृप्तीचे पप्पाच करतायत, कारण मी आजारी असल्यामुळे त्यांनी पूर्णपणे मला सगळ्या कामाला सुट्टी दिलेली आहे. म्हणजे घरातल्या कामात तर मम्मीमुळे मला सुट्टी मिळाली आहे आणि गोठ्यातलं किंवा शेतातलं जे काम आहे त्या कामामधून तृप्तीच्या पप्पांनी मला सुट्टी दिलेली. त्यांनी जोपर्यंत तू पूर्ण बरी होत नाही तोपर्यंत कोणत्याच कामाचा लोड घ्यायचा नाही, कारण कामं काय आपल्याला आयुष्यभर करायचीच आहेत. पण आपण जर आपलं आरोग्य जर जपलं नाही तर कामं करून पैसा कमवून काय उपयोग आहे जर आपण आपलं आरोग्य जपलं नाही तर. त्यामुळे <laughs> सध्या माझा आराम चालू आहे. आणि हा आहे आमचा शिवांश. काय झालं काय झालं, तू पण दिसतोय, हाय कर हाय. शिवांश पण आजारी होता. शिवांश हाय. शिवांश पण आजारी होता, त्याला माळीण आली होती इथं नाकामध्ये, तर आता त्याची पण तब्येत बरी आहे, है ना? हाय हाय करा मंडळी. तर भरपूर मंडळींनी मला काल म्हणजे आयुर्वेदिक उपाय सांगितलेले होते, तर त्यातला सोपा उपाय जो होता तो होता शेळीचं दूध. तर म्हणजे आम्ही इथं आसपास बघत होतो कुठं भेटेल का, पण त्या दादांनी कॉल करून सांगितलं की ज्या शेळ्या खास करून डोंगराला किंवा रानावनामध्ये चरायला जातात त्या शेळीचं दूध भेटलं तर बघा. तर असं एका ठिकाणी दूध आम्हाला मिळालंय. काय झालं? हा जा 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 जा. तर मग ते दूध रोज संध्याकाळी आम्ही जातो आणि त्यांच्या याच्यावरून घेऊन येतो. तर त्यांच्याकडे मेंढ्या पण आहेत, तिथं गेल्यानंतर ते एकदम ताजं ताजं दूध मला शेळीचं जे आहे ते काढून देतात. ते म्हणे दीदी तुला जोपर्यंत लागन तोपर्यंत तू रोज संध्याकाळी येऊन दूध घेऊन जात जा. काय करता, अंजीर पाहता?
हम्म.
सापडलं का? कोंबड्या पण अंजीर खाताय आमच्या.
ते काय ते कोण ठेवले अंजीर तिथं? <laughs> ज्याचे चिंचा लय वार आला होता पण सगळा गळून गेला ग.
वा पावसाने वारं किती होतं, पाऊस किती होता.
नाही ना, ते वाकलं होतं झाड, गायनी खाल्ला.
अरे देवा, हे बघ आमचा छोटा शेतकरी पण आला गोठ्यात. हा तर नुसता दमच देतो, गायांना असू, माणसांना असू, कोंबड्यांना असू.
तुला खायचं का अंजीर?
खाईन ना थोडं. सध्या मला तृप्तीच्या पप्पांनी शेतीच्या कामातून, गोठ्याच्या कामातून सुट्टी दिली. तसं शेतकऱ्यांना सुट्टी नाही राहत बरं का, शेतकऱ्यांच्या बायकांना तर अजिबातच नाही राहत. पण ह्या सगळ्या गोष्टी माणसांच्या हातात असतात की आजारी असल्यानंतर शेतकऱ्याच्या बायकांना आराम द्यायचा का नाही द्यायचा का हो? काय म्हणणं आहे तुमच्या याच्यावरती?
काही नाही बे, आराम कर. <laughs> दुसरं काहीच म्हणणं नाही.
आणि मला म्हणजे बऱ्यापैकी बरं वाटतं, जरा फिरते बिरते मी आज, हातपाय दुखायला बऱ्यापैकी फरक आहे. म्हणजे मला 5-6 दिवसापूर्वी अजिबात चालता वगैरे येत नव्हतं.
धर मग अंजीर खाय.
धन्यवाद.
अयो आला का जागा संपला. अरे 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 अरे.
बघितलं का? धर तुला.
आंबट आहे.
क्षणात बरं बरं का?
नाही बरं, जाऊ दे, भरू द्या. खाल्लं सगळं. कोंबडी कुठे आहे, कोंबडी?
हे चल जाऊ का? टाइम वर राहिला, एक टोळी आणायची तारी.
हा हा जातो हा. आम्ही आलतो गोठ्यात जरा चक्कर मारायला, म्हणलं जरा पाय मोकळे होतील. शिवांश बघितलं का? हे त्याला आहे का काही का माझ्या शेणात पाय भरतीन का काय? माग लागती ना. शिवांश बघा कशा कोंबड्या वळीतोय. <laughs> हा शिवांशला लय दिवसातून ओपन वाट्यात आणलंय. इकडची पण कोंबडी आता हरकून नेतोय. पळा पळा, पकड पकड पकड. तर मंडळी आता संध्याकाळचा टाइम झालाय. मी आणि अनुष्का दिदी चाललोय शेळीचं दूध आणायला. मला अजून गाडी चालवायला एवढं जमत नाही, हातांना कळ लागते, तर त्याच्यामुळे गाडी चालवायला अनुष्का दिदीला आणलंय. हे बघा आमच्या ड्रायव्हर कसा एक्सपर्ट झालाय, गाडी आली बरं का पुढून. <laughs> इकडे डोंगराच्या कडेला संध्याकाळच्या मेंढ्या ज्या आहेत त्या त्यांच्या मुक्कामाच्या ठिकाणी आहे, तर आम्ही चाललोय आता तिथं. हे पहा मंडळी, इथं मुक्कामाचं ठिकाण आहे मेंढ्यांचं, शेळ्यांचं. हे बघा आता थोड्या वेळाने दादा आला का मला शेळ्यांचं दूध काढून देईन. हे पहा आमच्या बाबांनी बघितलं की इथं नवी बैल जोडी आणली बर का. आजी आता पुजायला ताट करून राहिल्या. मग आजीचा पण व्हिडिओ काढत असते ना आजी आमच्याकडे मेंढ्या घेऊन आल्यावर. कशी मग बैलजोड?
ये होय मोर होय.
नवीन जोडी त्याच्यामुळं घाबरती.
काय नाही करीतो होय मोर माझ्या हातात आहे, हो.
<laughs> बा म्हणते मोर होय मोर. बैलजोडी कशी वाटली मग मंडळी कमेंट मध्ये सांगा बर का. केवढ्याला बसली बाबा?
51,000.
51,000 जोडी आणली बाबांना. नाव काय ठेवायचं मग?
नऊ.
हा
नऊ भारत्यान चपळ्या.
भारत्यांचा पया.
हा.
बया बया बया. बाबा लावलं, बाबा लावून झालं मला इकडून व्हिडिओ काढायला उस्तवर.
हा हा धर.
<laughs> परत <laughs> मोठा लावा.
बाबाला गुलाल लावायचे बरं का चांगला. मालक आहे मालक.
मग आता मालकाचं नाव घ्यावं लागन बाई एकदा.
का बरं ना.
ऐकायचं ना मंडळी?
हा हा.
घ्यावा आपल्या मंडळीला घ्या मग चला.
जुन जुन जुन्यात काही चुळी अंगात गुल्याल भांगात लावंगा मिठीत मुठीत जायफळ वटीत भिकाजी पाटील बसले दाटीत तर मी चालले साखर पानं वाटीत.
वा वा वा, एकच नंबर दणक्यात नाव घेतलं आजी ना. <laughs> मग आजी दिसते जरा माझ्या व्हिडिओ मध्ये कायम.
खा भाकर खा भाऊ धान्याची.
वा वा, भारी जोडी बर का. जोडीचं नाव विसरले भाऊ बाबा मी परत. भारत्यान काय म्हणले?
चपळ्या.
चपळ्या. चपळ्यावानी चपळ आहेत ते नावावानी त्यांच्या.
यांनी खाली बाई, त्याला नाही गोड लागली.
ते आता नवीन आहे ना.
<laughs>
आता आजच्या आजच आणले ते. तर मंडळी बाबा गेले आता बैलजोडी तिकडे बांधायला. हे पा वहिनी लगेच मला इकडं शेळ्यांचं दूध काढून देऊ राहिल्या. हे बघा.
हा ते.
हे पा यांचं पिल्लू बघितलं काय? अय बाळा, आमच्या बाळावानीच आहे. बाळालाही फोटो काढले आम्ही. मंडळी आमचे फोटो बघा बरं का कसे आले. आमचं बाळा हसत होतो फोटो मध्ये, आहे ना? तुला बोलता येतं का? चला आता दूध घेऊन आम्ही जाणार आहे घरी. चला मंडळी हे बघा आता दूध घेतलं आम्ही निघालोय. चला बाबा येऊ का? बाबा नवा धोतर बितर घातले, बाबा डोंगरावर जायचंय काय ना आता? घरी चालले. चला आता आम्ही पण निघतो घरी. शिवांश आमचा वाट बघत असन. अय पिल्लू बाय, अय बाय कर ना. आम्ही आता 8-15 दिवस रोज येणार आहे. ती निघाली बर का आमच्या संग, आजी निघाली ती. <laughs> हे बघा मंडळी आजीशी इथं बाग बघितली का छोटीशी? कारले, भेंडी, वांगे, गवारीचे शेंगा, बाई बाई टमाटे. हे बघा, हे बघा मंडळी कशी मग आजीची छोटी परसबाग. चला आता आम्ही निघतो, आम्हाला बराच टाइम झालाय. आजी पिल्लू गाडीवर बसलं, जाऊ घेऊन. होय जाऊ घेऊन, राहायची नाही ती.
नाही राहते ती का आपणाची.
<laughs> दिद्या बाय,
बसू का मी? बर.
बाय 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 कर ना मला.
बाय बाय कर त्या आत्तीला, कर bye bye, bye bye कर, कर bye bye, bye bye कर, बाय बाय,
bye टाटा. चला आता आम्ही निघतो बर का. कर बाबडा गाडी चालू.
बाय बाय कर, कर बाय बाय.
Bye bye. <laughs> ती नुसती हसती माझ संग.
हसती हसती मस्त.
Bye bye.